बार्शी तालुक्यातील माझ्या सर्व शेतकरी बांधवांना आपल्या माध्यमातून मी सांगू इच्छितो या ठिकाणी जो दोन सप्टेंबरला पाऊस झालेला आहे तो पासष्ट मिलीच्या वरती पाऊस झालेला आहे त्यामध्ये चारच मंडळाचा समावेश होताना या ठिकाणी दिसतोय परंतु शासनाचा जो निकष होता रोज दहा मिली अशा पद्धतीने पाच दिवस जर पाऊस पडला तर पन्नास मिली धान्य यावं परंतु जे काही उर्वरित मंडल आहे त्या मंडलामध्ये कधी जास्त पाऊस झालाय कधी पाच दिवसामध्ये कमी झालेलं आहे त्याच्यामुळं यामध्ये विसंगती दिसून येते तरी देखील या ठिकाणी आपण गेल्या वेळेस सुद्धा सततचा पाऊस याचा निकष त्या ठिकाणी लावून संपूर्ण तालुक्यातील शेतकरी बांधवांना मदत करण्याचा प्रयत्न केला ती मदत ही त्या ठिकाणी झालेली आहे आणि अशाच पद्धतीनं जे आज आपण आपले दहा मंडळ आहेत गेल्या वेळेस अकरा मंडळ होते परंतु एका मंडळामध्ये आपलं पर्जन्यमापन त्या ठिकाणी नाही ती बसल पुढे भविष्यामध्ये परंतु दहा मंडळ जी आहेत त्यामध्ये मग पारशी आगळगाव वैराग पुढे तुम्हाला गोडगाव पांगरी पानगाव नारी सुरडी काढवी यामध्ये पासष्ट आठ वरती जो पाऊस पडलेला आहे तो आगळगावमध्ये नारीमध्ये आणि मध्ये परंतु जी सहा मंडळ आहेत त्या सहा मंडळाला सगळं मान्य तहसीलदार साहेब आहेत कृषी अधिकारी या ठिकाणी आम्ही सगळ्याच दृष्टिकोनातून या ठिकाणी आम्ही प्रयत्न करतोय आणि शासन दरबारी याचा पाठपुरावा करून या ठिकाणी मान्य मुख्यमंत्री साहेब दोन्ही उपमुख्यमंत्री कृषी मंत्री यांच्याकडे मी स्वतः सोमवार मंगळवार त्या ठिकाणी जाणार आहे आणि हा जो वस्तुस्थिती आहे ही सगळी वस्तुस्थिती कारण या ठिकाणी बारशी मध्ये पाच दिवसामध्ये शहाऐंशी मिली पाऊस झालेला आहे आगाव मध्ये एकशे अकरा मिली झालेला आहे वैरागमध्ये एकशे तेवीस मिली झालेला आहे उकळे तुम्हाला शंभर मिली झालेली आहे गोडगावला त्र्याहत्तर मिली झालेला आहे पांगरीला त्र्याऐंशी मिली झालेला आहे पानगाव पंच्याहत्तर मिली नारी एकशे अकरा मिली त्रेसष्ट मिली आणि खांडवी एकशे तेरा मिली अशा पद्धतीनं साधारण तो पाच दिवसामध्ये एका दिवसाचा जरी निकष पासष्ट मिलीचा असला किंवा पाच दिवसाचा दहा मिलीचा असा जर सततचा पावसाचा असला तरी देखील एखादा दुसरा जो काही गॅप पडलेला आहे असा निकष न लावता सरसगड बार्शी तालुक्याला या ठिकाणी अतिवृष्टीचा सततच्या पावसाचा निकष लावून या ठिकाणी मदत कशा पद्धतीने आपल्याला मिळवता येईल या दृष्टिकोनातून माझे प्रयत्न निश्चितपणानं राहतील आणि मी या ठिकाणी एक नम्रपणे सांगू इच्छितो की आपण सर्व नुकसान तर झालेलं आहे वस्तुस्थिती आहे या ठिकाणी आणि ही वस्तुती जरी असली तरी काही जे शासन निर्णय त्यामध्ये आपल्याला थोडे बदल करणं सुद्धा आवश्यक आहे आणि त्या दृष्टिकोनातून सोमवार मंगळवार मी स्वतः मुंबईला जाऊन त्या ठिकाणी पाठपुरावा करून ज्यामध्ये सरसगट संपूर्ण शेतकरी बांधवांना कशा पद्धतीने मदत करता येईल त्या दृष्टिकोनातून प्रयत्न करणार आहे सौंदर्याच्या बाबतीमध्ये जरी मंडळाचा थोडा समावेश जरी नसला तरी आपण बार्शी किंवा पानगाव या मंडळामध्ये त्या सगळी गावं त्यामध्ये समाविष्ट करणार आहेत त्यामुळं तिथल्याही शेतकरी बांधवांनी काळजी कुठली करण्याचं कारण नाही कारण आपण जर पाहिलं आपण आता जून जुलै ऑगस्ट सप्टेंबर या चार महिन्यातली जर आकडेवारी पाहिली तर सरासरी जवळपास पडलेला पाऊस आपली सरासरी आहे एकशे सात पॉइंट तीन जून ची जुलै ची एकशे तेवीस पॉइंट सात ऑगस्ट ची एकशे चोवीस पॉईंट पाच सप्टेंबरची एकशे बहात्तर पॉईंट सहा परंतु जो पडलेला पाऊस आहे तो जून मध्ये दोनशे पंच्याहत्तर मिली पडला आहे त्याचबरोबर जुलैला दोनशे चौदा पॉईंट दोन ऑगस्टला एक एकशे सहा पॉइंट झालेला आणि सप्टेंबरला एकशे ऐंशी जवळपास आपली सरासरी पाचशे अठ्ठावीस परंतु सातशे शहात्तर पॉईंट दोन पाऊस पडलेला आहे जवळपास दीडशे टक्के पाऊस चार चार महिन्यात आणखीन आता मी सांगितल्या प्रमाणात परतीचा पाऊस आणखीन थोडा राहिलेला आहे आता तो किती प्रमाणात पडणार आहे याचा अंदाज आपल्याला नाही परंतु जो चारदा पाऊस झालेला आहे या बाबतीमध्ये शासनाकडे आपण या बाबतीमध्ये पाठपुरावा निश्चितपणे करणार